सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना लागू करण्यात येणाऱ्या राष्ट्रीय pension योजनेमध्ये काय आहेत अटी आणि शर्ती, पाहूया ही बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर सुधारित राष्ट्रीय pension योजना यातील सुधारित एन पी एस pension प्रणालीमध्ये या आहेत छुप्या अटी आणि शर्ती, पाहूया खालीलप्रमाणे. राज्यातील राष्ट्रीय पेन्शनधारक कर्मचाऱ्यांना दिनांक एक अकरा दोन हजार पाच पासून सुधारित pension योजना लागू करण्याबाबत राज्य शासनाकडून मोठा निर्णय घेतला आहे. परंतु यामध्ये काही छुप्या अटी आणि शर्ती आहेत जे की राज्य कर्मचाऱ्यांना मान्य नाहीत. पन्नास टक्के pension प्राप्तीसाठी कमाल सेवेची अट. सुधारित राष्ट्रीय pension योजनांमध्ये एन पी एस धारकांना टक्के pension मिळणे अशा पद्धतीने सुधारित pension प्रणाली अस्तित्वात आहे. परंतु या सुधारित राष्ट्रीय pension योजनांमध्ये सेवानिवृत्तीनंतर शेवटच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम pension म्हणून प्राप्तीसाठी कर्मचाऱ्यांची शासन सेवेतील कमाल सेवा ही तीस वर्ष अथवा त्यापेक्षा अधिक होणे आवश्यक असणार आहे. जे की जुनी pension योजनामध्ये फक्त दहा वर्षे सेवा पूर्ण झाल्याच्या नंतर देखील सेवानिवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम pension म्हणून प्राप्त होते. तर स्वेच्छा निवृत्ती प्रकरणी वीस वर्षे सेवा पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेळी मिळणाऱ्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम pension म्हणून प्राप्त होते. तर सुधारित pension प्रणालीमध्ये स्वेच्छा निवृत्ती प्रकरणी कोणत्याही प्रकारची तरतूद केली गेली नाही. तर एन पी एसमधील कर्मचाऱ्यांचे योगदान कायम. एन पी एस प्रणालीमधील कर्मचाऱ्यांचे दहा टक्के योगदान सुधारित राष्ट्रीय pension प्रणालीप्रमाणे कायम ठेवण्यात आलेले आहे. तर ही कपात करण्यात आलेली रक्कम कर्मचाऱ्यांना परत दिली जाणार नसून सुधारित राष्ट्रीय pension प्रणालीमध्ये सदरचे कर्मचाऱ्यांच्या योगदानाचा वापर करून pension दिली जाणार आहे. तर pension वृद्धी व जी पी एफ लाभ लागू नाही. सदर सुधारित राष्ट्रीय pension प्रणालीमध्ये कर्मचाऱ्यांना जुन्या pension प्रमाणातील pension वृद्धी तसेच भविष्य निर्वाह निधी लाभ लागू असणार नाही.